डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठास कंत्राटी कर्मचारी पुरवणाऱ्या महाराणा एजन्सी सेक्युरिटी अँड लेबर सप्लायरने PF आणि GSTची 0.75 कोटीहून अधिक रक्कम थकवली आहे. तसेच 484 रोजंदारी कर्मचाऱ्यांचे 2 महिन्यांचे वेतनही थकवले असून विद्यापीठ प्रशासनाने कायदेशीर नोटीस बजावली आहे. 7 दिवसात कार्यवाही न केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे.
या संदर्भात माहिती अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाने कंत्राटी कर्मचारी पुरविणाऱ्या महाराणा लेबर अँड सिक्युरिटी एजन्सीला 25 ऑक्टोबर 2024 रोजी रोजंदारी कर्मचारी पुरविण्याचा कंत्राट दिलं. यानुसार विद्यापीठास कुशल आणि अकुशल असे एकूण 484 कंत्राटी कर्मचारी पुरविण्याचा करार करण्यात आला. संबंधित कंत्राटदाराने दर महिन्याच्या 7 तारखेच्या कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यावर वेतन जमा करून नंतर विद्यापीठाकडे देयक सादर करणे बंधनकारक आहे. तसेच त्याच महिन्यात कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी तसेच GSTची रक्कम भरणेही बंधनकारक आहे. मात्र या कंत्राटदाराने करारातील अटी शर्तींचा वारंवार भंग केला असून विद्यापीठ प्रशासनाने 10 वेळा पत्र पाठवलंय. या कंत्राटदाराने केवळ पहिल्या महिन्याचा 50% PF जमा केला. GSTचा 4 महिन्यांची 30 लाखांची रक्कमही थकवली आहे. तसेच 484 रोजंदारी कर्मचाऱ्यांचं चालू वर्षातील मार्च आणि एप्रिल महिन्याचं वेतन थकवलंय. 5 महिन्यात प्रोफेशनल टॅक्सही भरला नाही. सदर एजन्सी बेकायदेशीर व्यवहार करत असल्याची कर्मचाऱ्यांची तक्रार आहे. सदर करार 3 वर्षांचा आहे. मुख्य कॅम्पस धाराशिव उपपरिसर आणि मॉडेल कॉलेज घनसावंगी येथे कर्मचारी कार्यरत आहे. या संदर्भात कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांच्या आदेशावरून विद्यापीठ प्रशासनाने ॲडव्होकेट नितीन कांबळे यांच्यामार्फत कायदेशीर नोटीस बजावली आहे. 7 दिवसात वेतन आणि पुढील कारवाई न केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात आलाय.